लोकशाही भारत न्यूज नेटवर्कवरती आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय फलटण या ठिकाणी आला आहात. दिव्यांग बांधवांच्या काय समस्या आहेत, काय सांगाल?
दिव्यांग बांधवांच्या समस्या म्हणलं तर तशा बऱ्याच आहेत, पण ज्या क्षुल्लक गोष्टी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पंचायत समितीचं समाज कल्याण ऑफिस वरच्या मजल्यावर, वारंवार आम्ही ते पत्रव्यवहार करून सुद्धा अधिकारी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. दुसरी गोष्ट की तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय हे तालुक्याचे प्रमुख कार्यालय आहेत, तिथं प्रमुख वरिष्ठ अधिकारी बसलेले असतात, तर त्यांच्याच कार्यालयाला दिव्यांगासाठी व्हीलचेअर नाही, रॅम्पची व्यवस्था नाही. जर दिव्यांगांना व्हीलचेअर व रॅम्पची व्यवस्था नसेल तर दिव्यांग आपल्या समस्या शासन दरबारी कशा मांडू शकतो? आणि हे जे अधिकारी आहेत हे गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्याच्यामुळं ते समजा एखादा दिव्यांग जर त्यांच्यापर्यंत गेला सह्या वगैरे घ्यायला, तर अधिकारी खुर्चीतून उठायला सुद्धा तयार नाहीत. जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते म्हणतात की आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, तुम्ही आमच्यापर्यंत तुमच्या समस्या घेऊन या. पण समजा त्यांनी जरी खाली आदेश दिले तरी जो कोण क्लार्क असेल किंवा संबंधित अधिकारी कोण असतील ते जरा अरेरावीची भाषा करणार, टोलाटोलीची उत्तर देणार. संजय गांधी विभागामध्ये तर दिव्यांगांना एवढा नाहक त्रास आहे की ते तास तास दोन दोन तास त्या संबंधित दिव्यांगांना माहिती देत नाहीत, लाईनीत उभा करतात. संजय गांधी विभागाच्या जर बाहेर बघितलं तर तिथं बसण्याची बैठक व्यवस्था सुद्धा नाही. हे खूप मोठी शोकांतिका आहे. वारंवार यांच्या तक्रारी केल्या, काय केलं तरी हे काय दुर्लक्ष करतात. त्यांना दिव्यांगांची ताकद दाखवल्याशिवाय ते त्याला काय म्हणतात आपण, ते दिव्यांगांची ताकद काय आहे हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही प्रहार संघटनेच्या मार्फत 27/12ला मान्य तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली होती. त्याचं इतिवृत्त आहे, जवळजवळ 12 मुद्दे, त्यातले एकही मुद्दे, एकाही मुद्द्याचं त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी सूचनेचं पालन केलेलं नाही. आम्हाला फक्त कागदोपत्री इतिवृत्त दिला की आम्ही सूचना दिल्यात, पण प्रत्यक्षात जर बघितलं तर ह्याच्यात कुठलेही एक प्रश्न, 12 प्रश्नापैकी एकही प्रश्न मार्गी लागलेला नाही. सेतू कार्यालयामधून दिव्यांगाकडून उत्पन्नाचे दाखले रंगीत प्रिंटरच्या नावाखाली पैसे घेतले जातात. एखादा दाखला जर आपण काढला तर तो निःशुल्क देण्याचं काम हे संबंधित तहसील कार्यालयाचं आहे, सेतू कार्यालयाचं. आपण 50 रुपयाची पावती करतो ना, त्या 50 रुपयामध्ये तुम्ही उत्पन्नाचे दाखले दिले पाहिजे. तुम्ही आगाऊ पैसे कशासाठी घेता? दिव्यांगांना लाईनीत उभा करता, हा कोणता कायदा?
या ठिकाणी प्रहार जनशक्तीचे फलटण तालुका अध्यक्ष आहेत सागर गावडे. काय सांगाल?
नमस्कार. आम्ही वारंवार तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस, BDO यांना निवेदन देऊन ज्या दिव्यांगांच्या असतील, निराधार, ज्येष्ठ नागरिक यांच्या समस्या असतील, तर ह्यांच्यावर आम्ही म्हणजे वारंवार चर्चा केल्या, तर ह्यांच्यावर म्हणजे नुसते कागदी घोडे नाचवतात आणि काही नाही आश्वासन देऊन नुसते. आम्ही 2 वर्ष झालं पाठपुरावा करत आहे. तहसील ऑफिसचे शौचालय असेल, दुर्गंधी दुर्गंधी इतकी आहे की बोलायचंच काम नाही. तालुक्यातून म्हणजे ग्रामीण भागातून महिला येतात, ज्येष्ठ नागरिक अपंग असतात, ह्यांना जाण्याची, लघवीला जाण्याची सोय इथं नाही आहे. आहे ते बी दुरुस्त ना म्हणजे दुर्गंधी इतकी आहे की त्याची हीच नाही. आणि वारंवार आम्ही आता चर्चा केली प्रांतसाहेबांसंग, तर ते नायब तहसीलदार आहेत संजय गांधीच्या, की त्यांनी आता मी एक प्रकरण दिलं होतं 12 डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये कॅन्सरचं. तर त्या संदर्भात त्यांनी रहिवासी दाखला, नायब तहसीलदार मॅडम आहेत, त्यांनी रहिवासी ग्रामसेवक दाखला द्यावा. तर हे दाखले 5-5, 6-6 वर्ष झाले बंद झालेले आहेत, तरी पण हे त्यांना आज्ञा असल्यासारखं ते शेरा देतात की ग्रामसेवकांचा दाखला देण्यात यावा. कारण की आम्ही सरपंचाचा दाखला जोडला आहे तरी ते सांगतात की ग्रामसेवकांचा जोडा. अशामुळे 4-4, 5-5 महिने ह्या लाभार्थ्यांचे नुकसान होत आहे. ह्यांची आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा आम्ही ह्यांचे कागदपत्र गोळा करून ह्याच्या संदर्भात पाठपुरावा केला तरी आम्हाला हे केराची टोपली दाखवतात. तर लाभार्थ्यांची तर काय अवस्था होणार आहे? ह्या फलटण तालुक्यात म्हणजे इतकी बिकट अवस्था आहे. येणाऱ्या 12 जूनच्या आसपास आम्ही ह्यांना निवेदन देणार आहे व तालुक्याचे दिव्यांग बोलवून तहसील ऑफिसला मोठं आंदोलन ह्या संदर्भात करणार आहे व त्यांना एक व्हीलचेअर, आम्ही वारंवार 2 वर्ष झालं रॅमसाठी आणि व्हीलचेअरसाठी संघर्ष करत आहे. तर आमच्यातर्फे, संघटनेच्या तर्फे त्यांना एक सप्रेम भेट म्हणून व्हीलचेअरची सप्रेम भेट त्या दिवशी करणार आहे आणि ठिय्या आंदोलन करणार आहे. धन्यवाद.